अर्थसंकल्पावरती जो सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी मांडलेला आहे आणि सलग अकरा वेळा सलग नाही मध्ये गॅप होता अकरा वेळा अर्थसंकल्प मांडणारे मला वाटतं पहिले ते अर्थमंत्री राहिलेले आहेत यापूर्वी नऊ किंवा दहा वेळापर्यंत गेलेले परंतु यावेळेस अकराव्या वेळा अजितदादांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे त्याच्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो अजितदादांचं आणि वित्त उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्यानुसार राजकोशीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्यापेक्षा कमी ठेवण्यातही शासन यशस्वी ठरलेले आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो सन्मान्य अध्यक्ष महोदय याच्यामध्ये साधारणतः दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ हे आमचे महाराष्ट्राचे आहे यापैकी एकशे बत्तीस मतदारसंघामध्ये शहर किंवा निम शहरी अशा पद्धतीचे मतदारसंघ येतात आणि एकशे छप्पन्न मतदारसंघ हे ग्रामीण भागात आहेत परंतु एकंदरीत त्याचे विभाग आणि होणार पैसा खर्च होणारा पैसा याचा जर विचार केला तर एकशे छप्पनला एकशे बत्तीस भारी पडतात का काय अशा पद्धतीची काही प्रकार या ठिकाणी आपल्यासमोर दिसतोय कारण अध्यक्ष महोदय ग्रामीण भागाला आपणही जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आलेला होता अजितदादांचा बारामती मतदारसंघ आहे कदाचित मला वाटतं बारामती शहराचं मतदान एकीकड झालं असेल सगळ्या ग्रामीण भागाचं मतदान एकीकड झालं असेल अशी एकंदरीत परिस्थिती आहे आता ग्राम विकास विभागाची तरतूद जर पाहिली तर अध्यक्ष महोदय अकरा हजार चारशे ऐंशी आहे आणि नगरविकाशी दहा हजार सहाशे ब्याण्णव आहे म्हणजे जवळपास इक्वल ही तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली पर शहरामध्ये एम डी आहे आणखी वेगवेगळ्या अनेक योजना आहेत त्या सुद्धा शहरामध्ये राबत आहेत म्हणजे मुंबई ठाणे पुणे त्याच्यानंतर नाशिक एवढ्या एरियामध्ये जर पाहिलं तर पैसा जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती खर्च झाल्याचं या ठिकाणी दिसतंय आणि पुण्याचे पालकमंत्री म्हणून जो पुण्यापासून ते आमचा इकडचा पण तळेगाव ते चाकण केलाय तर अजितदादांना माझी विनंती आहे की तळेगाव ते चाकण करायच्याऐवजी चाकण ते शिखरापूरचा सुद्धा समावेश या रस्त्यामध्ये केला पाहिजे कारण तिकडे शिखरापूरचा तुमचा झाला शिरूर पर्यंतचा झाला पण तळेगाव ते चाकणच चा? का ना तळेगाव ते शिखरापूर का नाही तो नाही ना पंचवीस किलोमीटरचं अंतर दाखवलंय त्याच्यात अजितदादांना माझी विनंती आहे आता दादा तिथं बोलायला लागले त्याच्यामुळे मी काय बोलणार नाही झालंय आम्हाला माहिती नाही झाला ना अध्यक्ष महोदय व्हावा अशी माझी इच्छा आहे कारण दरवेळेस त्याच रोडने आम्ही येतो तळेगाव पासून चाकण पर्यंतचे किलोमीटर दाखवले चाकण ते शिखरापूरचे किलोमीटर दाखवलेले नाही म्हणून तो एक बदल त्या ठिकाणी करावा आणि सार्वजनिक बांधकाम रस्त्याला स्वतंत्र त्या ठिकाणी पैसा दिलेला आहे त्याच्याबद्दल मी आभार मानतो दुसरं असं आहे की जलसंपदा विभागाला जवळपास सोळा हजार कोटी रुपये दिलेत अध्यक्ष महोदय एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तरतूद ही कधीच झाली नव्हती ती पहिल्यांदा या ठिकाणी तरतूद झालेली आहे कृषीला जवळपास दहा हजार कोटी रुपयाची तरतूद आहे आणि इतर मागास बहुजन कल्याणला चार हजार तीनशे अडुसष्ट तरतूद आहे याच्यामध्ये एकच सूचना आहे की आ, बहु ओबीसी मधल्या सुद्धा अल्प घटक जो आहे मायक्रो ओबीसी मायक्रो ओबीसीचे घरकुलं हे अगोदर व्हायला पाहिजेत त्याच्यानंतर ओबीसी मधला मोठा घटक जो आहे त्याचे घरकुलं त्या ठिकाणी झाले पाहिजे अध्यक्ष महोदय दिव्यांग कल्याणला पंधराशे सव्वीस कोटी रुपये दिलेत काही बाबीमध्ये संजय गांधी निराधार असतील किंवा अस्थिव्यंग दिव्यांगांना त्या ठिकाणी दिना देण्यात आलेल्या सवलती असतील या सवलतीमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय दीड हजारावरून ती तीन हजारापर्यंत अशा प्रकारचे काही बदल त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे रोजगार हमीला बावीसशे पाच दोन हजार दोनशे पाच कोटी रुपये दिले अध्यक्ष महोदय या रकमेमध्ये वाढ होण्याची आवश्यकता आहे ग्रामीण भागामध्ये विहिरीचं काम करायचं असेल त्याला शेत तलाव करायचा असेल शेतकऱ्याची फळबाग करायची असेल शेतकऱ्याची बंदिस्ती करायची असेल सी सी टी करायची असेल तर एकमेव पर्याय म्हणजे हे एकमेव रोजगार हमी योजना डिपार्टमेंट आहे मनरेगा डिपार्टमेंट आहे आणि याच्यामध्ये राज्य हिस्सा कमी आहे केंद्राचा हिस्सा जास्त आहे परंतु मागच्या कालावधीमध्ये याच्यात शेतकऱ्याच्या हिश्शाच्या ऐवजी शेतकऱ्याच्या कामाच्या हिश्शाच्या ऐवजी इथ गुत्तेदाराची कामं मोठ्या प्रमाणावरती झालेली गुत्तेदारांच्या कामांना पैसा तोही दिला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय केडूक मेडूक इकडं तिकडं करून या लोकांनी पैसा इथं आणून कामं मंजूर करून नेलेली आहेत बावीसशे पाच कोटी रुपये अध्यक्ष महोदय फक्त बीड जिल्ह्यालाच बावीसशे पाच कोटी रुपये लागतील बाकीच्या जिल्ह्याचं काय आणि सर्वाधिक काम हे आमच्या बीड जिल्ह्याचं झालंय आणि आता पालकमंत्री हे दादा आमचे पालकमंत्री आहेत पालकमंत्र्यांनी अजून मला वाटतं एक वेळा आलेत आणखी पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर त्यांना आमची विनंती राहणार आहे की बीड जिल्ह्यामधले पंच्याऐंशी पंधरा नव्वद दहा आ, अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना पैसा मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे आणि हा पैसा बावीसशे पाच रुपये रुप, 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 कोटी रुपये हा पैसा कमी पडणार आहे आणि अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की हे राज्य सरकारने भरतशेठ गोगावले साहेब यांनी मा राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केंद्र सरकारकडे जाऊन चव्हाणसाहेब शिवराजसिंग साहेब या खात्याचे मंत्री आहेत तर मनरेगामधल्या शेत तलाव विहीर गायगोठा आणि त्याच्या गायगोठा आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून केल्या पाहिजे त्याच्यामुळं काय होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं रोजगार सेवक त्याला अडवतोय गावचा सरपंच आढवतोय पी टी ओ टी ओ डी टी ओ आणि मग बी ओ एवढ्या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावावर पैसे पडले ना ना। ते म्हणतात मोदींचे पैसे ना ना। आले आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही म्हणून तसाही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा पाच लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय आपण पाच लाखाचा शेत तलाव देतो फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो आणि या आ, जो अर्थसंकल्प मांडलाय त्याला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो मंत्री महोदय अध्यक्षांनी वेळ सहा वाजेपर्यंत ठेवलेली आहे अध्यक्षांनी वेळ सहा वाजेपर्यंत ठेवले सदस्य साधारणतः पंचवीस आहेत दादा सर्वच जण आतवर आपण ठरवा आपण ठरव तसं वेळ द्यायला मग काय होत नाराज होतात की एवढाच वेळ आम्हाला दिला साडेसहा करून मग साडेसहा केलं तर दादा चार मिनटे वगैरे मिळतात रात्री दादा सव्वा बारापर्यंत चालवलं होतं सभागृह साडेसहा सहा ठेवलं तर सर्व सदस्यांना सांगतो पाच मिनिट बोलतो वित्त नियोजन खात्याचा मंत्री आहे अर्थसंकल्प मी सादर केलेला आहे माझी बसायची तयारी आहे परंतु लवकर जरा घ्या ऐवजी साडेसहा घ्या माझी सातला ला मिटिंग आहे पावणे सात पर्यंत घ्या